श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या आयुष्यात तुम्ही थक्क व्हाल असे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्हाला अनुभवही येतील आणि त्या अनुभवाच्या सामर्थ्याला जाणण्यासाठी तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा. मोठी संकटं टाळल्या जातील. तुमची कार्यातली अडथळे नष्ट करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला या संदेशातून देत आहेत. तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्याने तुमच्या मनातील ती भीती, भय, काळजी आणि खूप काही थकवा निघून जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, काही दिवस झाले कुणीतरी आहे जे तुझे कौतुक पाहू शकत नाही. तुझ्यावर खूप काही असे करत आहे ज्यामुळे तुझा विरोध करण्याची भावना त्यांच्यात अधिकाधिक जागरूक आहे. ते शत्रू जे तुझ्या जवळ राहून तुझे हित पाहत नाहीत, तुझ्यावर त्यांची निरंतर नजर आहे. ते तुझ्या प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण करू आहेत, पण त्याऐवजी मी तुला तुझ्या आयुष्यात सुखद परिणाम देऊ इच्छितो. त्यांची नजर आता तुझ्या कार्याहून हटवू इच्छितो, कारण जेव्हा मला माहीत आहे की माझे बाळ त्या नैराश्याकडे वळणार आहे, तर मी त्याला हात देऊन त्या नैराश्यातून बाहेर काढणार आहे. जे कोणी आज तुझी निंदा करत आहेत त्यांना ते सर्व काही जसे आहे तसे दिसणार नाही, कारण त्यांच्या आता दृष्टीवर असा पडदा टाकल्या जाईल, कारण आता त्यांनी तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करू नयेत अशी माझी इच्छा आहे. देव जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा तुमच्यासाठी खूप काही कार्यही करतो, पण कधीकधी कोणी ते पाहू शकतात आणि कोणी ते नाही. जर काही कार्यांना विलंब लागत असेल तर हार मानू नकोस. शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण तुझी प्रार्थना देव ऐकत आहेत आणि तुझ्या प्रार्थनेचे उत्तरही तुला लवकरच प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, बस झाले आता त्या लोकांसाठी कार्य करणे, त्या लोकांची किंमत करणे. आता स्वतःची किंमत करणे सुरू कर. स्वतःला महत्त्व देणे, स्वतःला प्रेम करणे सुरू कर. आजपर्यंत तू स्वतःकडे दुर्लक्ष करून इतरांकडे खूप काही इतर व्यक्तींना महत्त्व दिले आहेस. त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप काही धडपडही केली आहेस.
पण आता तुझी ही धडपड थांबवण्याची आवश्यकता आहे. तू जर माझे ऐकणे म्हणणे ऐकत असशील, या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील, तर मी तुला आज्ञा करतो की आता स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. बाळा, जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष पुरवता तेव्हा अधिकाधिक देवाकडेही वळता. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करून स्वतःच्या जीवनात ते सर्व काही प्राप्त करा ज्यासाठी तुम्हाला ते प्रयत्न करायचे आहेत. देव तुमच्यासाठी खूप मोठे कार्य, खूप मोठी योजना करत आहेत. त्यासाठी तुम्ही तयार असावे, सज्ज असावे. जे कोणी तुमचा विरोध अगदी या क्षणाला देखील करत असतील की तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, तुमच्याकडे ते काही प्राप्त होणार नाही असे विरोध करणारे जेव्हा तुम्हाला मागे खेचू इच्छितात त्यांनाच आता तुम्हाला ते सर्व काही दाखवून द्यायचे आहे. आणि जीवनात कंटाळ करणे बंद कर. कधीकधी तुला खूप काही कंटाळाही येतो, मी ते सर्व काही पाहत आहे, पण या कंटाळ्याने तुझ्या जीवनातील ते खूप काही सुखद क्षण तू गमावून बसशील. त्यामुळे आज मी तुला सावध करू इच्छितो. जीवनातील ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी तुम्हालाही प्रयत्नशील होणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, प्रयत्न करणे तितकेच आवश्यक आहे जितके तुम्हाला सुख प्राप्त करणे. जर तुम्हाला सुखाची अभिलाषा आहे आणि आनंदाची अभिलाषा आहे तर ते प्राप्त करण्यासाठी तुम्हालाही योग्य मार्गावर चालणे तितकेच आवश्यक आहे. कधीही चुकीचा मार्ग कितीही सोपा कुणी दाखवून दिला तरी त्यावर चालू नका. कुणीही कितीही तुम्हाला त्यावर चालण्याचे सांगितले आणि तो मार्ग सोपा आहे असे सांगून तुमचे मनात खूप काही परिवर्तन केले तरी त्या चुकीच्या मार्गावर कधीही चुकूनही चालण्याचा प्रयत्न देखील करू नका. कारण जिथे सोपे आणि सहज आहे तिथे कधीकधी खूप काही दुःखही तुमच्या वाट्याला येऊ शकतात. म्हणूनच असा मार्ग निवडा जो तुम्हाला देवाने दाखवला आहे. जर तुम्ही देवांच्या मार्गावर चालू इच्छित असाल तर आत्ताच देव तुमचे मार्ग मोकळे करेल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी सर्वोत्तम दिवस आहे. रोज जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा दोन मिनिटे प्रार्थना करा. देवाला तुम्हाला हवे असलेले प्रार्थनेत मागणे सुरू करा आणि मग बघा, काही काळातच तुम्ही चमत्काराला आकर्षित कराल. देव म्हणतात, तुझ्याकडे धनही आकर्षित होईल. धनासाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस ते लवकरच पूर्णत्वास जातील आणि तुला मोठ्या यशाचे रूपांतर करून ते प्राप्त होईल.
धन कमावणे तितकेच आवश्यक आहे जितके त्याला जपून ठेवणे. जेव्हा तुम्ही खूप काही कर्जबाजारी होता आणि देवाकडे प्रार्थना करू लागता तेव्हा देव तुम्हाला सांगू इच्छितात की जेव्हा तू कर्ज घेण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्यासाठीच ते कर्ज घेतले आहे तर तुला योग्य मार्गही दाखवला जाईल. त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही देवच तुला दाखवतील. पण बाळा, अनाठाई खर्च करणे, अनावश्यक खर्च करणे टाळणेही तितकेच आवश्यक आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे त्या ठिकाणी तुम्ही ते करावे, कारण त्यात अधिक तुमचेच सुख दडले आहे. जेव्हा तुम्ही खूप काही ठिकाणी अनाठाई खर्च करू लागता तेव्हा लक्ष्मी माताही रुष्ट होऊ लागते, कारण ती पाहते की माझा अपव्यय होत आहे. ज्या ठिकाणी खर्च करू नये त्या ठिकाणीही खर्च केला जात आहे. अशा ठिकाणाहून वाचण्यासाठी, देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हीही तिचा उपयोग त्याच ठिकाणी करावा जिथे त्याची अत्यंत आवश्यकता आहे. देव म्हणतात, जेव्हा कुणी तुझ्याकडे ती प्रार्थना करतो आणि तुझ्याकडे काहीतरी मागण्यासाठी आलेला असतो, ती मदत जर तुझ्याच्याने शक्य होत असेल तर अवश्य कर, कारण देव तेव्हाच तुझ्याकडे कुणाला तरी पाठवतात जेव्हा तुझी ती देण्याची वृत्ती असते. बाळा, देव तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, कारण देव तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभफळ घेऊन आलेला दिवस आहे. तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण करणाऱ्या आशीर्वादांना तुम्ही आकर्षित करत आहात. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी असेल. त्या आनंदाच्या बातमीसाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत. या संदेशाला न वगळता ज्या माझ्या प्रिय भक्तांनी या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार केला आहे त्याच्यावर माझ्या आशीर्वादांचे वर्षाव होतील, त्यावर माझी कृपादृष्टी येईल आणि त्याचे अनेक कार्य मार्गी लागतील. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही संपूर्ण ऐकला आहे, त्यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा. स्वामी तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, आकांक्षा आणि तुमची श्रद्धा पूर्ण करोत, तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मनोकामना पूर्ण करोत. स्वामी माऊली कधीही तुमच्याकडे न घडलेले चमत्कार घडवण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय, मी ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर आहे असे कमेंटमध्ये लिहा. माझा देव महान असे टाईप करा. स्वामी माऊलीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य स्वामी माऊली प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.